नमस्कार, माझं नाव गणेश हनुमंत घुगे. मी आर पी I पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आहे. ज्या दिवशी हे प्रकरण घडलं त्या दिवशी दुर्दैवाने मी बाहेर होतो, त्याच्यामुळे या ठिकाणी येऊ शकलो नाही. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे, सर्वप्रथम मी अतुल खुपसे यांच्याविषयी बोलतो, ते आमचे सहकारी मित्रच आहेत. परंतु अतुल खुपसे यांनी अगोदर इथली सत्य परिस्थिती काय आहे ह्याची स संबंधित लोकांकडून माहिती घेणं आवश्यक होतं. आज रस्त्यावरती पाणी साठत असेल, खड्डे पडलेले असेल, लहान मुलांना जाता सुद्धा येत नसेल, सायकल सुद्धा तुम्ही त्या रस्त्याने चालवत घेऊन जाऊ शकत नाही, बाकीची वाहनं तिथून जाऊन घेऊ शकत नाही. आज शेकडो लोक ह्या परिसरामध्ये राहतात. जर एवढ्या शेकडो लोकांच्या रोजच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी जो रस्ता आहे तो एकमेव रस्ता असा आहे, त्याच्या पर्यायी रस्ता इथं उपलब्ध नाही. म्हणजे कुठल्याही परिस्थितीत काही जरी कशी जरी वेळ आली तरी त्याच रस्त्याने जाणं या लोकांना त्याच्याशिवाय पर्याय नाही. मग असं असताना जर ह्या गोरगरीब शेतकरी असतील, श्रीमंत शेतकरी कुणीही असेल, तिथं माता भगिनी आहेत, मुली शाळेला जाणार आहेत, त्यांना याच रस्त्याने जावं लागतंय. त्या रस्त्याने तुम्ही सायकल सुद्धा घेऊन जाऊ शकत नसेल आणि पाण्याचे खड्डे, पाणी पाणी एवढं साठतं की खड्डे पडलेले असते. गाडी घेऊन जाताना ती गाडी खड्ड्यात पडते, हातपाय मोडतात, जखम होतात, दुखापत होतं. काय कुर्डू ग्रामपंचायतीचे आजपर्यंत ही म्हणजे सर्वात वाईट उदाहरण आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्याची खूप मोठी समस्या आहे. मला कोणावरती टीका करायची नाही, परंतु आज स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्षाच्या कालावधी झालेला आहे, परंतु एवढ्या मोठ्या कालावधीमध्ये देखील आपल्या जी काही बेसिक पायाभूत सुविधा आहेत तर त्या सुविधा देखील ग्रामपंचायत जर निर्माण करू शकत नसेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि अतुल खुपसेसारखी अभ्यासू व्यक्तिमत्व, शेतकऱ्यांसाठी लढणारे व्यक्तिमत्व जर असं म्हणत असेल की इथल्या लोकांवरती गुन्हे दाखल करा, कुठल्या अधिकाऱ्याने असं अतुल खुपसे म्हणतायत की बाबा यांच्यावरती गुन्हे दाखल करायला पाहिजे? त्यांनी इथली परिस्थिती बघितली का? आज इथं महाराष्ट्रामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या भागामध्ये शेकडो अवैध व्यवसाय चालू आहेत, त्याविषयी अतुल खुपसेंना दिसत नाही का? म्हणजे ज्या ठिकाणी शेतकऱ्याचा प्रश्न आहे, ज्या शेतकऱ्याची समस्या आहे, रोजचा दैनंदिन जाण्या येण्याचा विषय आहे, त्या ठिकाणी जर शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतीने मिळून, ग्रामपंचायतीचं पत्र आहे, ग्रामपंचायतीचा ठराव आहे आणि त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतल्या एखाद्या भागातून जर थोडाफार मुरुम काढून जर ते जर रस्त्याची जर डागडुगी करण्याचं काम चालू असेल आणि त्या ठिकाणी अधिकारी येऊन जर या ठिकाणी जमलेल्या लोकांना रिव्हॉल्वर लावत असतील, धमकवण्याचा प्रयत्न करत असतील तर हे अत्यंत निंदनीय आहे आणि लोकशाहीला हे खरोखरीच मारक आहे. प्रशासनाचा हे जे काही दबाव तंत्र आहे खूपच आणि खूपच म्हणजे निंदनीय आहे, एवढं फक्त मी बोलतो. प्रशासनाने कारवाई करावी, परंतु सगळ्याच गोष्टी नियमाने होतात असं नसतं. हा ग्रामीण भाग आहे, लोक अशिक्षित आहेत, सगळेच लोक काही उच्च शिक्षित आहेत, त्यांना नियमाचं माहिती असे असतं असं काही नसतं. परंतु लोकांची एकच समस्या असते की आपल्या समस्येवरती समाधान निघायला पाहिजे. आपली जी आजची जी अडचण आहे ती कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ती दूर झाली पाहिजे. मग यांना जे समजत होतं त्यांनी काय केलं, ग्रामपंचायतीचा ठराव घेतला की बाबा आमचा रस्ता पूर्ण खराब झालेला आहे, आम्ही तिथून येऊ जाऊ शकत नाही, तर ते मुरुम टाका. बऱ्याचशा लोकांनी त्या ठिकाणी वर्गणी दिलेली आहे, ते मुरुम उचलण्यासाठी जी काय खर्च येईल ती दिलेला आहे. आणि जर निधी कमी पडत असेल तर ग्रामपंचायत चे संबंधित पदाधिकारी ठामपणे या लोकांच्या पाठीमागे उभा राहिलेले आहेत. फक्त एवढंच वाटतं की ही ही बा ही बाब आज ह्या मुलांनी सांगितलं की आज मी लहान होतो तेव्हा ही रस्ता झालेला आहे, म्हणजे ह्याला सरासरी दहा वर्षाचा कालावधी झाला, तेव्हापासून हा रस्ता झालेला नाही. मग या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या प्रशासनाने एवढं दुर्लक्ष का केलं याचा बी गावकऱ्यांनी संबंधितांनी विचार करावा. आता कुर्डू उजनी रस्त्याचा प्रश्न आहे, बऱ्याच ठिकाणी कुर्डू गावामध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये रस्त्याचे प्रश्न आहेत, त्याच्यावरती किमान आता तरी तत्काळ पावले उचलून तिथली समस्या सोडवण्यात यावी. आणि अतुल हा
खरं तर आता जो जो काही व्हिडिओ व्हायरल झालाय, काय ह्याच्या पाठीमागे का अर्धवट व्हिडिओ दाखवलाय की पूर्णपणे व्हिडिओ दाखवला, नेमकं काय आहे त्याच्यामध्ये?
कसं झालंय, हा व्हिडिओ जे दाखवलेला आहे ना तो व्हिडिओ आता व्हिडिओमध्ये जी दिसतंय ते सत्य आहे हे मान्य करण्याशिवाय कोणाला पर्याय नाही.
हा हा
परंतु व्हिडिओ काढण्या अगोदरची परिस्थिती पण इथल्या स्थानिकाकडून मीडिया कर्मचाऱ्यांनी घ्यावी आणि त्याच्यानंतर बातमी करावी असं वाटतं. आज ज्या वेळेस व्हिडिओ काढला गेला त्यावेळेस अजित पवारांशी बोलणं करतानाचा व्हिडिओ आहे, ते मॅडम कृष्णा मॅडम आहेत त्यांची ते काय त्यांच्याशी बोलतात त्याच्या त्या संदर्भातला व्हिडिओ आहे. परंतु अगोदर परिस्थिती काय होती, रस्त्याची कंडिशन काय होती अगोदरची, हे पण मीडियाने दाखवणं गरजेचं आहे. लोक कशी ये जात करत आहेत, मुली महिला भगिनी शेतकरी वर्ग दूध घेऊन जायचं आहे, शेतातला शेतीमाल रोज तरकारी माल आहे तो रोज मार्केटला न्यावा लागतो, ते कशी कसरत करत घेऊन जातात ह्याची पण परिस्थिती सत्य परिस्थिती मीडिया कर्मीनं दाखवणं गरजेचं होतं. इथली समस्या म्हणजे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुर्डूसारख्या एवढ्या चांगल्या ग्रामपंचायतीचं नाव बदनाम करण्याचं जे षडयंत्र ठराविक लोकांनी रचलेलं आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो, तुम्हाला जर कारवाई करायची असेल ना तर त्या ठिकाणी ज्या दिवशी जेवढे पण शेतकरी कोणी उपस्थित असतील त्या सगळ्यांवरती कारवाई करावा. त्या कारवाईला तोंड देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. आणि जर असं जर लोकांच्या समस्येसाठी काहीतरी काम चांगलं काम करत असताना जर असं जर प्रशासन येऊन जर दादागिरी आणि कायद्याची भाषा वापरून धाक दाखवून जर काही गोष्टी करत असेल तर याची निंदा करावी तेवढी कमीच आहे, एवढं मी बोलतो आणि प्रशासनाला विनंती करतो. आज ह्या शेतकऱ्यांच्या समस्येसाठी दहा पाच गाड्या मुरुम टाकला म्हणून तुम्ही आज एवढा महाराष्ट्रामध्ये विषय करून ठेवलेला आहे. आज कुर्डवाडी शहर असेल किंवा तालुक्यामध्ये शेकडो बेकायदेशीर धंदे चालू आहेत, त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष कसं काय होत आहे त्या गोष्टी दिसत नाहीत का? खडी किरचेल आहेत नाही त्या गोष्टी आहेत, मी काही जास्त बोलत नाही. अवैध व्यवसाय काय आहे ते प्रशासनाला माहित आहे, ते हप्ते घेऊन चालू आहेत हे सगळ्याला माहित आहे.
खरं तर आता आपण आता ते गुन्हे दाखल शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी जे काही उपस्थित होते त्यांच्यावर एक पाच सहा जणांची चार पाच जणांची गुन्हा दाखल.
सगळे जेवढी लोक आहेत तेवढ्या सगळ्या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करा आणि काय करायचं ते करा, आपण आमचा रस्ता करून द्या.
हा
माझी ठाम मागणी आहे.
बर
एक अन दोन चार दोन लोकांवर कशासाठी गुन्हा? आमच्यावर गुन्हा दाखल करा, आम्हाला फाशी द्या आम्ही जर काय चुकीचं केलं असलं तर. पण आमचा रस्ता करून द्यायचा. एक अन दोन अन चार माणसावर गुन्हा दाखल करायचे काय कारण नाही प्रशासनाने.
तर इथे उपस्थित असलेल्या जे काही नागरिक आहेत त्यांच्या आपण व्यथा जाणून घेतलेलं आहोत. पण जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे ते कारण ते मात्र कुठे दाखवण्यात आलं नाही, त्याच्या ह्यांच्या वेळात बोलण्यातून आपल्याला दिसून आलं आहे.
एकीकडे आपण पाहिलं गेलं तर रस्त्यासाठी हेच गावकरी स्वतः पैसे देऊन हे रस्ता कुठेतरी त्यांनी तयार करण्याच्या अनुषंगाने दिसू करण्यात आहेत, त्याला देखील विरोध देखील जाणवत देखील जाणवत आहे. पाहूया आता तरी ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत ते आता ते इथे उपस्थित नाही आहेत, त्यांची देखील आपण बाजू घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रशासनाची देखील आपण याची बाजू घेण्याचा देखील प्रयत्न करतो, त्यांच्या देखील नेमकं कारण काय आहे ते प्रशासन देखील सांगण्याचा देखील त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कॅमेरामॅन अक्षय सह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, कुर्डू, कुर्डुवाडी.